नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी अनुश्री अनिल चौधरी. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांचा अभिनय करून दाखवणार आहे. जगदंब जगदंब जगदंब. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आया बहिणींची पूजा केली जाते. जा, तुझ्या मालकाला जाऊन सांग, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवत आहे. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. ए, घेऊन जा याला आणि गर्दन छाट त्याची. हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.